सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वळसंग ग्रामस्थांनी बसस्टॉप शेजारील शासकीय जागेवर झालेल्या अवैध मुरुम साठ्याविरोधात घेतलेले आमरण उपोषण अखेर यशस्वी ठरले. ग्रामस्थांच्या ठाम भूमिकेमुळे प्रशासनाने तातडीने पंचनामा करून सदर मुरुम साठा हटविण्याचा आणि जागा आरक्षित शून्य म्हणून कायम ठेवण्याचा निर्णय घेतला. ग्रामस्थांच्या मागणीनुसार 11 नोव्हेंबर 2025 रोजी उपोषणस्थळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता आणि सक्षम पंचांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. पाहणी दरम्यान सुमारे 79 ब्रास मुरुम साठा असल्याचे स्पष्ट करण्यात आले. यानंतर मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, उपविभागीय अधिकारी स्थापत्य, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता तसेच पोलीस पाटील वळसंग उपस्थित होते. या निर्णयामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण असून गावातील सार्वजनिक जागा वाचविण्यासाठी केलेले हे उपोषण जनतेच्या एकतेचे आणि जागरूकतेचे प्रतीक ठरले आहे. पंचनामा अहवाल 1/11/2025. ठिकाण मौजे वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. बसस्टॉप शेजारील शासकीय जागेवर अवैधरित्या मुरुम साठवणूक करण्यात आलेली आढळली. प्रत्यक्ष पाहणीनुसार जागेचे तपशील पुढीलप्रमाणे आहेत. लांबी 27 मीटर, रुंदी 10 मीटर, सरासरी उंची 0.70 मीटर, एकूण अंदाजे साठा 70 ब्रास मुरुम. सदर मुरुम साठा शासकीय जागेवर असल्याने कोणत्याही व्यक्तीस साठवणुकीचा अधिकार नसल्याचे पंच व अधिकारी यांच्या निदर्शनास आले. त्यामुळे सदर मुरुम साठा त्वरित हटविण्याच्या सूचना देण्यात आल्या. हा पंचनामा प्रत्यक्ष पाहणी करून तयार करण्यात आला असून मजकूर वस्तुस्थितीनुसार असल्याचे पंचांनी सही करून प्रमाणित केले. श्री रघुनाथ चव्हाण, श्री शिवाजी सिद्धरय्या चव्हाण, श्री भगवान शिंदे, मंडळ अधिकारी वळसंग, ग्रामविकास अधिकारी वळसंग, कनिष्ठ अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग जत, उपविभागीय अधिकारी स्थापत्य, सार्वजनिक बांधकाम विभाग जत, पोलीस पाटील वळसंग.
हा, लगेच येतोय बा.
मी काय सांगतोय, सर्कल साहेबांचं मत आहे आजच काढायचं. तुम्ही त्या शब्दाला टोलवू नका. ते आम्हाला माहित नाही.
कोणाचा आहे?
स्विच ऑफ झाली म्हणून चार्जिंग व्यवस्था करा.
आमचा माणूस असता तरी उपोषणच करू दिलं नसतं तुम्ही.
तुम्ही वाट उपोषण करू नका, मी उद्याच्या उद्या माझं मी मुरुम
हो अण्णासाहेब, आमचा माणूस असता ते उपोषणची वेळ आली नसते.
एवढं ताणाची वेळ गरज नाही. माझं मी मुरुम कोण टाकू दे, माझ्या जबाबदारी.
अण्णा एका तासासाठी चेकिंग करतो म्हणजे ते आणि 1.5 महिना कुठे गेला चेक करायला.
तुम्ही बसलं तर ही वाणी हेच राहणार, ती बदलणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही बसा किंवा काय वाटत ते करा, पण शब्द माझे बदलणार नाहीत, शब्द हेच राहणार.
पुढे गेल्यावर मागे
वाचतंय,
प्रमुख गेला.
सचिन अजून एक आलाय, त्यांना तर काय घालायचं.
म्हणजे किती काढत असतील वर्षात?
आता सगळे वाटते मी आहे म्हटल्यावर झालं.
हम्म?
दोघांना डोकं त्याला आणि त्याला कसं लागलं होतं क्रॉस.
हम्म. मग काय व्हायला पाहिजे.
नाही, खाली तुमची सही घ्या की साहेब. नाही, खाली तुमची साहेब आहे.
हम्म.
नाही
ह्याचं सही केलं मादाच्या
सगळी आहेत बघ, झिरो एक,
साहेबांची सही घ्या, मंडळ अधिकाऱ्याची
मॅनेजरला सही केलं मादाच्या
हे सगळी झिरो
सही घ्या, नंतर मग
प्रमोशन केलं
आहेत.
खाली आम्ही साहेब
एक दोन,
सही केलं.
तुमची सही घ्या की साहेब.
दोनच वाट.
आम्हाला नंतर
आणि पहिला हे साहेबांची सही घ्या, आमदार
मॅनेजर माझं सही केलं मादाच्या.
मॅनेजर
माझी तुझी सगळ्यांची आहे.
जेसीबी लगेच सही करतो.
आपल्या समोर
आणि त्या खालच्या पंचनाम्यामध्ये तुमची सही नाही बघा त्यात.
आता हे नाही केलं ना, मी यांची कागदपत्र घेऊन जोडतो, मान्य नाही का?
असं असायला पाहिजे हो, कुठलेच पाहिजे.
अगोदर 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 त्यांनीच सही केल्या, पहिलं नाव त्यांचंच आहे.
नाही आम्हाला माहित
तिथे का
सोशल मीडियाला तर खेळाले
गाडी तर ओळखायला लागली आता.
नाही.
आणि पडला नंबर गावी ना.
जे
मी देऊ का?
ए पॉवर बँक आहे का? पॉवर बँक दे तुला पॉवर बँक.
हो ते ह्याचं द्या की ते पच्यापूरच्या मशीनचं कोणाचं आहे नाही
सगळे जीसीपी एकदम येत नाही तर आणि सगळे एकदाच आहेत.
सगळे एकदा येणार ते मग कसं रे कोणाला लावायचं काम मग?
टॉस करायला, टॉस करायला.
जेसीबी थांबून आहे, जेसीबी थांबून आहे, जाऊन विचारून या.
त्याला हे काढायचं, कोण हे काढायचं ना, भाड्यानुसार काढायचं. कमी भाडं कोण घेईल त्याला मिळेल.
कुठं आहे जेसीबी? तात्काळ पाहिजे कुणाचा उपलब्ध आहे? ते कुठे विजापूरमध्ये आहेत म्हणलं. ते सगळे इथं ग्रामपंचायतीच आपलं काम आहे सोडा, ते मुतारी जरा अपघात.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.